वाळूज पंढरपूर येथे एका लग्न समारंभामध्ये दोन गटात राडा झाल्याने परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव निवळला. रमेश गायकवाड आणि आमेर खान पठाण यांच्यामध्ये हा वाद झाला होता.
पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते निसार शेख यांच्या मुलाचे चार तारखेला लग्न होते. यात माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड आणि भाजपचे दौलत खान पठाण यांचा मुलगा आमेर खान पठाण यांच्यात काही कारणाने वाद झाला. हे भांडण एवढे वाढले की यामुळे परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण होऊन व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद केली होती. परिस्थिती चिघळण्याआधी पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांनी परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. तसेच दोन्ही गटातील लोकांना पोलीस ठाण्यात बोलावून शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले होते. तसेच परिसरात ठिकठिकाणी कॉर्नर मीटिंग घेऊन दोनही गटाचे कार्यकर्ते आणि नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले होते. दरम्यान दोनही गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याबाहेर जमले होते. दोन्ही गटाच्या फिर्यादीवरून दोघांवरही अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांनी दिली आहे.